तर मंडळी, मराठवाड्यात परभणी, बीड, जालना, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, लातूर या लोकसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी परभणी हा अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ मानला जातो. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या परभणी लोकसभा मतदारसंघात महायुतीने अगदी शेवटच्या क्षणात, शेवटच्या टप्प्यात अजित पवार यांच्या कोट्यातून महादेव जानकर यांना उमेदवारी दिली आणि या लढतीमध्ये रंगत भरली. महादेव जानकर यांनी 1.5 महिन्यांपूर्वी परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून अर्ज भरला तेव्हा त्यांना रिस्क घेतल्याचं बोललं गेलं. माढासारखा सेफ मतदारसंघ सोडून त्यांनी उमेदवारी तिकडून का घेतली असा प्रश्न देखील अनेकांनी विचारला. यावर जानकरांनी कुठूनही उभा राहण्याचा आणि मतदारसंघाचा विकास ही कारणं सांगितले. पण तरी यामागे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो जातीचाच, आणि हाच जातीचा फॅक्टर परभणी मतदारसंघात तुफान चालला. महाराष्ट्रात सुरू असलेल्या ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद परभणीकरांना याची देहा याची डोळा अनुभवलेला आहे. त्यामुळे परभणीचा बॉस यंदा कोण हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय. तर मंडळी, सध्या परभणी लोकसभा मतदारसंघात काय चर्चा सुरू आहे ते महाराष्ट्रात मराठा आरक्षण प्रश्नाची आणि मराठा विरुद्ध ओबीसी वादाची सगळ्यात मोठी धग कुठं जाणवत असेल तर ती मराठवाड्यात. खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मराठवाड्यात जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झाल्याचं मान्य केलंय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मराठा आरक्षण या प्रश्नाची दाहकता सर्वाधिक दिसून येते. महायुतीकडून बीडमध्ये वंजारी आणि परभणीमध्ये धनगर तर महाविकास आघाडीकडून मराठा उमेदवार मैदानात उतरवण्यात आले होते. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद चांगलाच पेटलेला इथे पाहायला मिळाला. या दोनही जिल्ह्यांमधील निवडणूक याच मुद्द्यांवर फिरताना दिसली आहे. सध्या तुर्तास आपण चर्चा करणार आहोत परभणी लोकसभा मतदारसंघाची. परभणी लोकसभा मतदारसंघात एकूण 21 लाख एवढं मतदान आहे. यात हटकर, धनगर, माळी, वंजारी आणि मायक्रो ओबीसी यांचं मिळून जवळपास 10 लाख मतदान आहे. तर मराठा, मुस्लिम आणि त्या खालोखाल दलित समाजाचंही मतदान लक्षणीय आहे. या ओबीसी मधून मतदारसंघातून आतापर्यंत संजय जाधव हे मराठा समाजातील खासदार 2 वेळेस निवडून आले. यावेळेस बंडू जाधव यांच्यासमोर जानकर यांच्यासारख्या धनगर समाजाचा नेता हा मैदानात उभा ठाकलेला आहे. त्यामुळे राज्यात धुमसणाऱ्या मराठा विरुद्ध ओबीसी या वादात ही निवडणूक जातीवर शिफ्ट होणार हे पहिल्याच दिवशी फिक्स झालं होतं.
सुरुवातीच्या टप्प्यात स्थानिक विरुद्ध बाहेरचा असा प्रचार होत गेला. त्यानंतर मात्र ओबीसी विरुद्ध मराठा असाच प्रचार सुरू झाला. तर आता पाहूयात मतदारसंघात नेमक्या चर्चा काय आहेत त्या. परभणी लोकसभा मतदारसंघात जालना आणि परभणी ही दोन विभागात हा मतदारसंघ विभागला गेला आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, गंगाखेड आणि पाथरी या 4 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर जालना जिल्ह्यात परतूर आणि घनसावंगी या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यात जिंतूरमध्ये भाजपच्या मेघना बोर्डीकर ह्या आमदार आहेत, तर परभणीमधून ठाकरेंच्या शिवसेनेचे राहुल पाटील हे गंगाखेडमधून रासपचे रत्नाकर गुट्टे, तर पाथरीमधून सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. याशिवाय जालना जिल्ह्यातील परतूरमध्ये भाजपचे बबनराव लोणीकर आणि घनसावंगी येथून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश टोपे हे आमदार आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूंचं पक्षीय बलाबल हे समसमान जरी असलं तरी हा मतदारसंघ ओबीसी बहुल असल्याचं सांगितलं जातं आणि याचमुळे महादेव जानकर यांना या ठिकाणाहून फायदा होईल असं बोललं जात होतं. पण त्याचवेळी मराठा समाजाने संजय जाधव यांना साथ दिल्याचं यावेळी दिसून आलं. विधानसभा निहाय चित्र बघायचं झालं तर जिंतूर आणि गंगाखेड हे दोन विधानसभा मतदारसंघ ओबीसी बहुल असल्याचा चांगलाच सामना या ठिकाणी रंगल्याचं चित्र आहे. यासोबतच गंगाखेडमध्ये रत्नाकर गुट्टे हे रासपचे आमदार असून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि नगरपालिका येथे राष्ट्रीय समाज पक्षाची चांगली ताकद आहे. पण गंगाखेडला जोडून हा पूर्ण तालुका आहे, ते संजय जाधव यांचं होम पिच आहे. संजय जाधव आमदार असताना त्यांचा याच तालुक्याशी संबंध होता, त्यामुळे पूर्णा तालुक्यातील ती कसर भरून काढणार असं बोललं जातं. जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर यांनी जानकरांसाठी चांगलं काम केलंय, त्यामुळे जिंतूर तालुक्यातून जरी त्यांना मायनसमध्ये राहावं लागलं तरी ते सेलूमधून चांगलं मताधिक्य मिळवू शकतात. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातून महादेव जानकरांपेक्षा एक तरी मत जास्त घेऊ आणि किमान 1 लाखाच्या लीडने निवडून येऊ असा दावा संजय जाधव यांनी नुकताच केलेला आहे. तर परभणीमध्ये मुस्लिम समाजाचं देखील वर्चस्व हे विजयासाठी असणार आणि या मतांचं एकत्रीकरण व ध्रुवीकरण या दोन्ही बाबी स्पर्धेतील प्रमुख उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यंदा मराठा विरुद्ध ओबीसी वादात मुस्लिम समाजाने जाधव यांना साथ दिल्याचं बोललं जात आहे. त्या खालोखाल मराठा, ब्राह्मण, ओबीसी आणि संख्येने कमी असलेल्या यांनी सुद्धा जाधव यांना मतदान केलेलं असू शकतं. महाराष्ट्राच्या मतदारांचा दुसऱ्या क्रमांकाचा जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी या मतदारसंघातून मराठा समाजाची जाधवांना साथ मिळाल्याचं दिसून येतं. तर याच घनसावंगी मतदारसंघातून मराठा आरक्षण आंदोलन आणि आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटी हे गाव आहे. त्यामुळे आता यात नेमकी कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर मंडळी, या संपूर्ण प्रकारात परभणीचा बॉस कोण असेल हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. पुन्हा एकदा बंडू जाधव हे आपल्या त्याच वेगाने परभणीचे बॉस होतील का? कमेंट करून अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद. 2024 openiunpol Navbharat time यांच्याकडनं. तर गोष्ट करूयात विदर्भात. विदर्भात एकूण 10 जागा आहेत, त्यापैकी 5 काँग्रेसकडे आहेत. तर अकोल्यामध्ये डॉक्टर अभय पाटील हे निवडून येऊ शकतात, अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे हे निवडून येऊ शकतात, तर रामटेक इथून डॉक्टर श्यामकांत बर्वे, चंद्रपूरमधनं प्रतिभा धानोरकर, तर गडचिरोलीमधनं नामदेव किरसान. भाजपला 3 जागा जाऊ शकतात. नितीन गडकरी नागपूरमधून विजयी होऊ शकतात, सुनील मेंढे भंडाऱ्यातून विजयी होऊ शकतात, रामदास तडस वर्ध्यातून विजयी होऊ शकतात. हा व्हिडिओ आपण मराठवाड्यातले लोकसभेचे मतदारसंघ, त्यातले प्रमुख मतदारसंघ म्हणजे बीड, जालना, परभणी, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर. तर मंडळी, आज आपण गोष्ट करूयात बीड लोकसभा मतदारसंघाची. जातीपातीच्या राजकारणाचा अत्यंत मोठा आणि खूप प्रभाव असलेला मतदारसंघ म्हणजेच बीड लोकसभा मतदारसंघ. ओबीसी विरुद्ध मराठा असा फॅक्टर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चालला. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन ज्या ठिकाणाहून सुरू झालं ते म्हणजेच अंतरवाली सराटी, हे अगदी काही अंतरावरती बीड लोकसभा मतदारसंघात आहे, म्हणजेच गेवराईच्या थोडंसं अलीकडे. आणि याच मुद्द्यामुळे बीड हा सगळ्यात जास्त प्रभावित झालेला मतदारसंघ आहे आणि त्याचा प्रभाव या निवडणुकीमध्येही पाहायला मिळाला. वाजवा तुतारी हटवा वंजारी अशा पद्धतीच्या घोषणा देण्यात आल्या. तर विविध ठिकाणी पंकजा मुंडे यांचे रस्ते अडवण्यात आले, त्यांना एक मराठा लाख मराठा अशा घोषणा त्यांच्या विरोधात देण्यात आल्या. जिल्ह्यामध्ये असलेल्या, मतदारसंघामध्ये असलेल्या असंख्य समस्या किंवा प्रॉब्लेम्स याकडे दुर्लक्ष करत ही निवडणूक केवळ जातीपातीच्या मुद्द्यावरती लढली गेली असं देखील बोललं जात आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे घटक म्हणजे ओबीसी आणि मराठा. मराठा आंदोलनाचं लोन हे या 4 मतदारसंघामध्ये सर्वाधिक पाहायला मिळतं, त्यातलं बीड हे अत्यंत प्रभावित क्षेत्र आहे. तुम्ही आहे तरी किती असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांना हिणवलं आणि नंतर ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे, पंकजा मुंडे त्यांच्या समर्थकांनी एक करिश्मा घडवून आणला आणि परळी तसेच आष्टी पाटोदा या विभागातून पंकजा मुंडे यांच्यासाठीचं वातावरण फिरल्याच्या गोष्टी सांगितल्या जाऊ लागल्या. त्याचबरोबर माजलगाव, गेवराई, बीड शहर या भागामध्ये मराठा बहुल मतदारांमध्ये बजरंग बाप्पा हेच निवडून आले पाहिजेत यासाठी कसोशीने प्रयत्न केले गेले. त्या पद्धतीच्या हालचाली बघायला मिळाल्या, त्या पद्धतीचे कामं येथील त्यांच्या समर्थकांनी, मराठा समाजातील काही व्यक्तींनी, मंडळींनी हे फार कसोशीने केल्याचं पाहायला मिळालं.
बेरोजगारी, त्याचबरोबर शेतीचे प्रश्न, त्याचबरोबर उद्योगधंदे, पाण्याचे प्रश्न, सिंचनाचे प्रश्न, हे विविध प्रश्न असून देखील त्या प्रश्नांकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही. ही अत्यंत खेदजनक गोष्ट या संपूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळते आणि ती सगळ्यात जास्त प्रभावित झालेला बीड जिल्हा या ठिकाणी देखील ती खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. तर मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये किंवा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये सरळ लढत झाल्याचं सांगितलं जात आहे. अपक्ष तसेच वंचित बहुजन आघाडी यांचे उमेदवार या ठिकाणी होते, परंतु त्यांचा प्रभाव तितकासा जाणवला नाही असं मतदार आणि जाणकार सांगतात. तर पंकजा मुंडे यांच्या समोरची आव्हानं आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केलेल्या टीका टिप्पणी या सगळ्यांच्या गोंधळामध्ये बीडची लोकसभा निवडणूक ही पार पडलेली आहे. आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे मुद्दे गाजले ते म्हणजे जातीय समीकरणांचे. वाजवा तुतारी हटवा वंजारी या घोषणांनी बीडच्या निवडणुकीत टोकाचं ध्रुवीकरण बघायला मिळालं. अशा एक ना अनेक घटनांनी बीडमध्ये अभूतपूर्व असं जातीय ध्रुवीकरण पाहायला मिळालं. मराठा विरुद्ध ओबीसी अशी थेट विभागणी झाली. संख्येने मराठा समाज हा बीडमध्ये सगळ्यात मोठा असला तरी ओबीसी हा देखील तुल्यबळ आहे. त्यामुळे लढाई घनघोर होणार यात कुठलीच शंका नव्हती. देशातला की मग राज्यातला कुठलाच मुद्दा या प्रचाराच्या काळात ऐरणीवर नव्हता. संपूर्ण निवडणूक लढली गेली ती जातीय अभिनिवेशातून. मनोज जरांगे थेट निवडणुकीच्या रिंगणात नव्हते किंवा त्यांनी थेट पाठिंबा दिलेला नव्हता, पण मराठा मतांच्या अभूतपूर्व ध्रुवीकरणाचा तेच चेहरा बनले होते आणि हे कुणीच नाकारू शकत नाही. तर दुसऱ्या बाजूला मुंडे भगीन भाऊ हे ओबीसींचा चेहरा बनले होते. मराठ्यांनो, मराठा समाजाच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा आणि समोरच्याला असं पाडा की पुढच्या 5 पिढ्या पुन्हा ते उभे राहिले नाही पाहिजे, असं आवाहन मनोज जरांगेंनी केलं होतं. प्रत्येक सभेतून वारंवार त्यांनी हे आवाहन केलं. त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी झाली, प्रचंड प्रतिसाद मिळाला. एका सूचक विधानातून रात्रीतून मराठा समाजाची लाखो मतं ही वळल्या गेली. जरांगे यांनी आपला मोर्चा बीडकडे वळवल्याची चर्चा झाली. त्यानंतर राज्यातील इतर मतदारसंघाच्या तुलनेत बीडमध्ये जरांगे यांनी सर्वाधिक सभा घेतल्या, बैठका घेतल्या. अगदी शेवटच्या टप्प्यात जरांगे अतिशय आक्रमक बघायला मिळाले. ओबीसीमध्ये आपण ओबीसीमध्ये जाण्याच्या मागणीवरून सुरू झालेलं हे आंदोलन ओबीसी विरुद्ध मराठा अशी अभूतपूर्व संघर्षाच्या वळणावर आल्याने महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. बीडच्या राजकारणात गेली 3 दशकं वर्चस्व गाजवणाऱ्या मुंडे राजकीय अस्तित्वाला आज हे चॅलेंज दिलेलं आहे आणि अशा वातावरणात पंकजा मुंडे यांचा निभाव लागणार नाही अशी चर्चा राज्यभर सुरू झाली आहे.
बीडमधील मराठा समाजाचे झाडून सगळे नेते पंकजा मुंडे यांच्या सोबत असले तरी त्यांचं कुणी ऐकायला तयार नव्हतं. त्यामुळे मराठा समाजाच्या आक्रमकतेच्या पुढे सगळे हतबल बघायला मिळाले. अशा परिस्थितीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला तर बीडमधल्या पंकजा आणि धनंजय मुंडे यांच्या राजकीय अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. शिवाय भाजप आणि राष्ट्रवादीतल्या मराठा नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीला घरघर लागू शकते. म्हणून जरांगे यांनी सिद्ध केलेली ताकद नव्या राजकीय नेतृत्वाची उदयाची नांदी ठरू शकते. त्या नेतृत्वाचं नाव असेल मनोज जरांगे पाटील. एका अर्थाने बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव करत जरांगे यांचा विजय असेल यात शंका नाही. तर दुसऱ्या बाजूला मुंडेंचा विजय हा बजरंग सोनवणे यांचा पराभवा इतकाच तो मनोज जरांगे यांचाही पराभव ठरू शकतो, कारण या निवडणुकीत त्यांची सर्वाधिक प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी उमेदवार पाडून मराठा समाजाची ताकद सरकारला दाखवून देण्याच्या मनोज जरांगे यांच्या मनसुब्यांना धक्का बसू शकतो. बीडची निवडणूक म्हणून जरांगे यांच्या भविष्यातील विधानसभेच्या निवडणुकीतील रणनीतीची ही लिटमस टेस्ट होती असं सुद्धा मानलं जाईल. थेटपणे कोणी हे मान्य करणार नाही, पण बीडची ही लढाई वर्चस्वाची होती. यात सरशी कोणाची होते यात अनेकांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे, यात शंका नाही आहे. पण या लढाईत दुभंगलेली मनं पुन्हा सांगण्याचं आव्हान मात्र बीडच्या नव्या नेतृत्वासमोर असणार, हेही तितकंच खरं आहे.